तेव्हा सोलार प्लेट लावायसाठी, सोलारचा बंबू रवण्यासाठी मधातनी तसे पहा दगड फोडून आहे की नाही माणसानं खड्डा केला ते मधात घालण्यासाठी. बा आता दगड फोडला, खाली जराशी रेती लागली त्याच्यामध्ये. या बा आता ते माती काढायला त्या बंबू पुरतं साईडनं पूर्ण फरशी आहे टोटल. ते फरची फोडली माणसानं खोल जाण्यासाठी, म्हणजे प्लेट उडून जाऊ नाही, हलू नाही. तेव्हा असं राहते शेतकरी, शेतकरीच राहते. तुमचं तोंड दाखवा जरा इकडं. सा सासरे बा शाबाज, बा असा माणूस भारी आहे कलाकार. ते पहा दरकुटे किती भारी केलं. पहा बरं, फरची लागली काय, आपण गोटा लागला अजून. ते गोटा तर फोड फोड मधात घालायला बंबू रवायचाच म्हणी खोल हाय गैच करायला. ते बा गोटा फोडला आहे की. आणि लोक मध्ये बाकी हे च- चार फूट झालता खड्डा तर नाही म्हणे पाचच करायचा. बा गोटा सुद्धा फोडून काढायला, सबला सबलानं फोडायला. आणि खाली फार रेती लागली आता नाही का बरं. आता हे सोलार प्लेटचा आम्ही रवला बंबू. आता हे बघा बटगे बिटगे बांधले, आता माल करून टाकणार. लोक उलुसच टाकतात, माल करून आम्ही रटावून टाकणार. पहा दर कुठं मधात नाही आहे की नाही, माझ फरची होते पहा, फरची दिसते का तुम्हाला? फरची आहे बा, फरची फोडून मधात तर आम्ही दोन फूट दर दर केलं. ते बघा दर कुठं गोटा फोडून केला या माणसाने. माणसाची कमाल आहे बा या माणसाची. पहा या माणसाकडे, या माणसाकडे पहा, या माणसानं दगड फोडून मध्ये नाही का दोन फूट मध्ये दर केलं. आता हे सोलार प्लेट आम्ही सिमेंट कॉन्क्रीटमध्ये पॅक करणार. असा माणूस राहा तर असा राहा, मजबूत राहा. या सासऱ्याला मानलो मी, हे मा सासरा होय. त्या बा- द- जावायचं करायचं तर काम नीटच करायचं, असे राहते सासरे. त्यासाठी सासऱ्याला घ्या लागते कोण्या कामाला. त्या सासऱ्यानं जावायचं काम करायचं, नीट करायचं, व्यवस्थित. दगड फोडला, हे दरकुटं केलं, हे पाहे बंबू उभा केला. काय मजबूतच आहे की रे?
हं.
का तेवढं घेऊन येणार आहे का?
शेतकरी काय काम करते असं काय करणार काय?
<laughs> मिस्त्रीच्या पलीकडे मजबूत.
मग
असा राहते बंबू रवणे. टाक माल
काय करणार? भरला आता. अडकून बसला आता.
डायरेक्ट पळायलो. चौकून टाका, हा चौकून टाका, चौकून टाका. काढ मजबूत आहे की नाही?
आपला साईडनं गोट टाकायला लागते मामा, पसरायला माल. ही आता शेतकऱ्याची दुर्दशा. हे असं पिलर भरा सोलारचं एक काम आहे का, अख्खा दिवस चालला मोकळं राहिलं माणूस करता करता. भला माल करू करू टाका, चार टोप पोत्याचा माल पूर्ण गेला याला. काय धंदा झाला का, नेहमी हेच कारभार चालू आहे.
पाच फुटाचा खड्डा करा म्हणायचे.
आणि पाच फुटाचा खड्डा भरायला चार ते पाच पोत्याचा माल लागायला का, उंदूसा लागायला काय? काय घराचा पिलर भरायसारखं झालं काम हे. आदरवट कामच झालं नाही. हे आमच्या असे शेजारी नुसते हुरबड बांधून बसे डोसक्याला, बिनकामी सर मदत करणार काय नाही. नुसतं इकडून फाय, त्याची गांड वाकडी करून फाय फाड. तर काय शेजारी कामी आहे. जग बुसते हो. टोप्यात भरा ना, मी नेऊन टाकतो ना. उघड्या दूर का आला
पत्रा.
काय गेला तर काय करा आता, खोऱ्यान दाबता येईल मग, खोऱ्यानं उचल करून हाणता येईल त्याला. चालू बरं कधी चोपडा सड झाला, रटावून माल बसला.
हो.
थोडूसा बसला का बापाला हलत नाही, हल बरं म्हणा. काय करून देऊ पाडून त्याच्या. सोलारचा बंबू फिट केला आम्ही, हे आमच्या सासऱ्यानं एक नंबर पॅक केला.
सोलारचा
पहा हे असा ब सोलारचा बंबू फिट करावं लागते. हवा आली तरी प्लेटा तुटल्या चालल, पण बंबू उलटून नाही पडाव, असं मजबूत काम केलं आमच्या मामाने. हे बघा सिमेंट मिमेंट बुडापासून माल भरत भरत आणला, चार पोत्याचा माल घातला याच्यामध्ये, ऐकच केलं नाही. गिटन सिमेंट चार पोत्याचा रेट याच्यामध्ये पूर्ण माल घातला आणि एवढा मजबूत असं काम केलं. कसंच हलणार नाही, उडून गेलं तरी पुढच्या प्लेटात जावं पण हे नाही जावं. आमची अशी ठरलेली होती योजना. आता हे परफेक्ट मजबूत केलं. ते काय करते, थुक्का पालीस काम करते. आपण घरगुती शेतकऱ्यानं शेतकऱ्याचं काम मजबूत करायचं. या
पाचच एकर आहे म्हणा, मला शेत जास्ती नाही म्हणायचं, मजबूत काम केलं.
आमचा उलूस पाच एकर उलूस शेत आहे, आम्ही काम असं निबर केलं, तुक्का पालीस काम नाही केलं. ठीक आहे मित्र, शेतकरी मित्र, ठेवतो आता.